नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, एक बुलेटची गोष्ट पाहणार आहोत आणि ही गोष्ट फार इंटरेस्टिंग वाटेल तुम्हाला, कारण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं ही बरीच लोकं करत नाहीत, कारण इन्व्हे शेअर मार्केट म्हणजे लॉस आहे, जुगार आहे असं मानतात. पण शेअर मार्केट किती फायदेशीर आहे हे आपण अ, या एका स्टोरीवरून तुमच्या लक्षात येईल. आता ही स्टोरी मी तुम्हाला सांगतो, एक बुलेटची गोष्ट. आता ही बुलेटची गोष्ट काय आहे, तर बुलेटची किंमत दोन हजार एक साली पंचावन्न हजार रुपये होती आणि पंचावन्न हजार रुपये किंमत अ, असताना ही गोष्ट आहे एका गावातील आणि या गावामध्ये दोन भाऊ होते आणि या दोन भावांनी ठरवलं की आपण बुलेट घ्यायची, दोन बुलेट घ्यायच्या. आणि दोन बुलेट घ्यायची जी लोकं ठरवतात अ, ती घरानं थोडंसं सधन असणार आहे, कारण बुलेट घेणं म्हणजे थोडंसं पैशाचं काम आहे. आणि असं असताना त्या दोघांनी ठरवलं की दोन बुलेट घ्यायच्या. आणि बुलेटची त्यावेळेला लोकं जशी आत्ता क्रेज आहे तशीच क्रेज दोन हजार एक सालीसुद्धा बुलेटची क्रेज होती. त्याचा एक विशिष्ट प्रकारचा साऊंड, एका गल्लीमध्ये बुलेट घेऊन जायचं आणि आवाज अ, मोठा साऊंड करायचा आणि त्याचा जो आवाजाची दिवाने लोकं झाली होती त्यावेळी. आणि आतासुद्धा तीच क्रेज आहे. आपण एखाद्या गल्लीमध्ये जर गेलो तर गल्लीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला साधारण एका गल्लीमध्ये दहा ते पंधरा बुलेट दिसतील आणि अशीच क्रेज दोन हजार एक सालीसुद्धा होती. आणि या गोष्टीप्रमाणे दोन भावांनी ठरवलं होतं की बुलेट घ्यायच्या, तर एका भावाची पैशाची व्यवस्था झाली आणि तो त्यानं लगेच जाऊन बुलेट खरेदी केली. कितीला खरेदी केली, तर त्या काळी दोन हजार एक साली बुलेटची किंमत होती ती पंचावन्न हजार रुपये. मग तो भाऊ आपली हौस मौज करू लागला. कालांतरानं दुसऱ्या भावाची सुद्धा पैशाची व्यवस्था झाली, म्हणजे साधारण पाच सहा महिने गेल्यानंतर दुसऱ्या भावाची सुद्धा पैशाची व्यवस्था झाली. तो भाऊ त्या बुलेट घेतलेल्या भावाकडे गेला आणि म्हणू लागला की माझी पैशाची व्यवस्था झाली, पण मी पैसे बुलेट घ्यायचं ठरवलेलं ते आत्ता मी घेऊ शकत नाही, कारण मला तो निर्णय बदलायचा आहे. तर का बदलायचा आहे असं म्हटल्यानंतर त्यानं सांगितलं की मला बुलेट घ्यायची नाही, कारण मी हे पैसे इन्व्हेस्टमेंट करणार आहे, मी कुठं खर्च करणार नाही ते पैसे कुठं, किंवा बुलेट घेणार नाही मी, कारण आपल्या घरामध्ये एक बुलेट झाली भरपूर झालं, तुझी ज्यावेळेला मला गरज लागेल त्यावेळेला मी तुझी बुलेट घेऊ शकतो. मग ठरवलं होतं त्या पद्धतीनं भावानं विचारलं की तू पुल पैसे इन्व्हेस्टमेंट करणार आहेस पण कुठं करणार आहेस, असं विचारल्यानंतर त्यांना सांगितलं की मी हे पैसे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे म्हटल्यानंतर जसं आपणाला ऐकून घ्यावं लागतं, शेअर मार्केट म्हणजे हे लॉस आहे, जुगार आहे, सट्टा आहे, तसंच त्या भावाला सुद्धा ऐकून घ्यावं लागलं. पण तो भाऊ आपल्या निर्णयावर ठाम होता. त्यानं ठरवलं होतं की मी बुलेट घेणार नाही, मी पैसे हे इन्व्हेस्टमेंटच करणार, तर आणि तेही शेअर मार्केटमध्ये करणार. आता शेअर मार्केटमध्ये पै बुलेट घ्यायचं सोडून इन्व्हेस्टमेंट करायचं ठरवलं होतं. मग कुठं करायचं, नॉलेज तर नव्हतं. मग थोडे दिवस गेले, थोडे दिवस गेल्यानंतर हा विचार करू लागला की आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहे पण कशात करायची. तर त्याच्या लक्षात आलं की आपण माझ्या भावानं बुलेट घेतलेली आहे आणि बुलेटच्या शेअर जर असेल तर त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला काय हरकत नाही. मग असं करता करता तो बुलेटची शेअर शोधू लागला, पण त्याला बुलेटचा शेअर काही सापडत नव्हता, कारण बुलेटच्या नावाने शेअर कोणताही नाही. मग त्यांना माहिती काढल्यानंतर त्याला असं माहिती मिळाली की बुलेटच्या नावाचा शेअरचं नाव आहे तो आयशर मोटर. आणि आयशर मोटर त्या काळी दोन हजार एक साली बुलेटची किंमत ज्यावेळेला पंचावन्न हजार होती त्यावेळेला एक रुपये एकोणनव्वद पैसे एवढी किंमत आयशर मोटरची होती. मग तो गेला आणि त्यानं पंचावन्न हजार पूर्ण रक्कम जेवढी बुलेटची किंमत होती आणि जेवढे पैसे साठवले होते बुलेट घेण्यासाठी तेवढी संपूर्ण रक्कम त्या बुलेटच्या शेअर कंपनीमध्ये म्हणजे आयशर मोटरमध्ये एक रुपये एकोणनव्वद पैशाला एक या पद्धतीनं सगळे पैसे गुंतवून टाकले. त्या पंचावन्न हजारमध्ये त्याला एकूण साधारण एकोणतीस हजार शंभर शेअर्स आले. आणि आज मित्रांनो तारीख आहे साधारण दोन हजार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि आज या आयशर मोटरचीच किंमत आहे ती चार हजार चारशे चार रुपये किंमत आहे. बघा तुम्ही विचार करा, एक रुपये एकोणनव्वद पैशाची किंमत जर चार हजार चारशे चार रुपये होते तर ह्याच्यामध्ये रिटर्न्स किती मिळाले? रिटर्न्स मिळालेत मित्रांनो जवळपास बारा कोटी एक्क्याऐंशी लाख एक हजार चारशे एक रुपये हे रिटर्न्स मिळालेत. आणि इतकं रिटर्न्स इतर ठिकाणी तुम्हाला कुठंही मिळू शकणार नाहीत. आणि ही रियालिटी आहे की इतकं रिटर्न्स हे फक्त आणि फक्त शेअर मार्केटमध्येच मिळू शकतं. आणि ही रिटर्नची जर पर्सेंटेज जर काढलं तर साधारण दोन लाख बत्तीस हजार नऊशे बारा टक्के रिटर्न्स मिळाले. कालावधी किती झाला आहे बघा, दोन हजार एक पासून ते दोन हजार चोवीस म्हणजे साधारण तेवीस वर्षामध्ये साधारण दोन लाख बत्तीस हजार नऊशे बारा टक्के रिटर्न्स आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येतं की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट ही किती फायदेशीर आहे. आणि यावरून आपण नक्कीच आपण आपल्या कोर्समध्ये जी एक स्ट्रॅटेजी शिकवतो ती स्ट्रॅटेजीचं नाव आहे लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी, जी या बुलेटच्या कहाणीवरच आधारित आहे. आणि असे बरेचसे शेअर्स आहेत जे आपले इतके प्रचंड वाढतात. आणि पुढच्या वेळेला आपण नक्कीच एक टाटा मोटरची कहाणी ही स्टोरी आपण बघणार आहोत. कारण ह्या ज्या स्टोरी मी तुम्हाला सांगतो, ह्या अगदी त्या आपल्या लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी जी आहे, जी स्विंग ट्रेडिंग आहे, जी पोझिशनल आहे, जी डिलिव्हरीची स्ट्रॅटेजी आहे आणि त्या पद्धतीनं ही स्टोरी तुम्हाला मी सांगतोय. आणि ही स्टोरी नक्कीच तुमच्या मनावर नक्कीच एक चांगला परिणाम करणारी असेल, कारण प्रत्येकालाच एक फ्युचरसाठी, आपल्या भविष्यासाठी, वृद्धापकाळासाठी, आपल्या भवि मुलांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी, यासाठी कोणी आपल्या आपल्या पद्धतीनं सेविंग थोडंफार करत असतो. आणि ते सेविंग जर तुम्ही अशा पद्धतीनं जर केलं तर नक्कीच आपलं सेविंग हे नक्कीच आपल्या जो उद्देश असतो वृद्धापकाळासाठी किंवा शिक्षणासाठी किंवा मुलांच्या भवितव्यासाठी, तो उद्देश नक्कीच सफल होतो. कारण अशा पद्धतीनं सेविंग जर करायला शिकला तर नक्कीच आपण चांगल्यापैकी जीवनमान आपलं उंचावू शकतं. आणि नक्कीच आपण पुढची स्टोरी जी टाटा मोटरची आहे ती आपण पाहाल. आता आपला जो ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर आप आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.